नमस्कार मंडळी, मी किशोरी, Kishoris Kitchen Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एकदम सॉफ्ट आणि टम्म फुगलेल्या ज्वारीच्या पिठाच्या भाकरी कशा तयार करायच्या आणि तेही अगदी थंड पाण्याने भिजवून, तर खूप छान अशा ह्या भाकरी तयार होतात. तर मी भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं चवीला मीठ घातलं आहे आणि थंड पाण्याने भिजवत आहे. तर थंड पाण्याने भिजवूनसुद्धा ह्या भाकरी एकदम छान सॉफ्ट आणि मऊ अशा तयार होतात आणि छान टम्म अशा फुगतात. बरेच जण ज्वारीच्या भाकरी करताना पिठाची उकड काढून भाकरी करत असतात, पण मी थंड पाण्याने पीठ भिजवून ह्या भाकरी करत असल्यामुळे पिठाचा गोळा जो आहे तो छान चोळायचा. अगदी पाच ते सहा मिनिटं हाताच्या तळव्याने छान असा हा गोळा चोळून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे भाकरी खूप छान सॉफ्ट होतात आणि फुगतातसुद्धा. पिठाचा गोळा छान असा मी चोळून घेतलेला आहे. त्यामधनं आता एक भाकरीपुरता गोळा काढून घेतलेला आहे आणि पीठ लावूनच ह्या भाकरी मी लाटून करत आहे. तर मी नेहमी भाकरी ज्या आहेत ना त्या लाटूनच करत असते. एकदम पातळ पातळ आणि छान अशा ह्या भाकरी तयार होतात आणि बऱ्याच वेळपर्यंत सॉफ्टसुद्धा राहतात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे अशा प्रकारे भाकरी लाटून घ्यायच्या आहेत आणि तव्यावर छान शेकून घ्यायच्या आहेत. तर भाकर मी तव्यावर टाकल्यानंतर वरून थोडं पाणी लावून घेतलेलं आहे भाकरीला आणि मग पलटवून घ्यायची आहे दोन मिनिटांनी. तर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे ह्या भाकरी तयार करायच्या आहेत. तर खूप छान अशा ह्या भाकरी तयार होतात आणि कुठल्याही भाजीसोबत, चटणीसोबत किंवा वांग्याचं भरीत आहे, पिठलं आहे, बेसन आहे, तर कुठल्याही भाजीसोबत ह्या भाकरी खायला छानच वाटत असतात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे अगदी थंड पाण्यानेच भिजवून भाकरी तयार करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा नवीन रेसिपीसोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.